या स्वरूपा संदीप तामाने पोखरकर यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि सुभाष सोनावणे पिंपलोले आपलं हार्दिक स्वागत. जुने शरदकार, जुने सुट्टी मेकर.
वाद्य काम करून म्हणजे आनंद आहे. आपण आनंद घ्यायचा शर्यतीचा. ही आली ती आली करू नका. सोयरा दायरा असेल जेवाला घरी.
चला हो, जाऊ द्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या चला पायथ्यावर जाऊ द्या. आणि रुपेश भोईर पिंपलोली यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. लवेश रुपेश भोईर पिंपलोली या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि राजू शेठ बार्शी कोलारे यांचं देखील आगमन झाले आजच्या मैदानात, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. मयूर प्रभाकर कालन पिंपलोली आणि आमचे पाटील साहेब नेराळ यांचं देखील आगमन झाले, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. I P L बैलाचे मालक Mayur Prabhakar Kalan I P L group Pimploli या ठिकाणी आले, आपलं सहर्ष स्वागत. जयवंत शेठ हजारे कोलारे, तसे आमचे श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. हरीश शेठ गायकवाड कोलारे या ठिकाणी आले, आपलं सहर्ष स्वागत. गाडी बघा समोर सुंदर गाडी पळते. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड म्हणजे धन्यवाद. सुंदर गाडी पळाली कुंडेवालकरांची गाडी, बिंदोरचे गोलाचे मानकरी कुंडेवहाळ (पनवेल). या दिनेश शेठ पालकर आपलं हार्दिक स्वागत आहे. वेनगाव karjat. चला हो चला, गाड्या जमल्या त्या गाड्या जाऊ द्या हो, पायथ्यावर चला. वातावरणात थोडा बदल व्हायला लागलाय, चला घाई करा, गती घ्या हो गाडा मालक.